आणि अ, जाता जाता एवढंच सांगतो, पूरी हो गई दादा की तमन्ना, पूरी हो गई दादा की तमन्ना, उपाध्यक्ष पद पर बैठ गए अण्णा. पुन्हा पुन्हा आपल्याला अ, अण्णा तुम्हाला शुभेच्छा, खूप खूप तुमचं अभिनंदन, तुमच्या कारकिर्दीला देखील शुभेच्छा.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उल्लेख केलेले anna bansode अजितदादांचे खरे समर्थक आहेत. त्यांची आज विधानसभेच्या उपाध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. विरोधी पक्षातल्या सदस्यांनी सुद्धा त्यांच्या निवडीला आव्हान दिलं नाहीये. अर्थात ते कोणालाही आव्हान देण्याच्या स्थितीत नाहीयेत हा भाग निराळा आहे. आणि त्यांनी समर्थन दिलं त्याला सुद्धा आणखीन एक कारण आहे. त्यांना विरोधी पक्ष नेतेपद हवं आहे आणि ते द्यायचं की नाही हे सर्वस्वी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या हातात आहे. अर्थात त्यांच्या हातात असलं तरी ते द्यायचं की नाही हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि ajit pawar यांच्याच हातात आहे, हे वेगळं सांगायला नको. त्यावर आपण पुढे बोलूच. पण हे anna bansode कोण आहेत ते आधी पाहूया आणि त्यांची निवड ही खास का आहे त्यावर सुद्धा बोलू. पण त्याआधी कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसंच anna bansode यांसारख्या सामान्य कार्यकर्त्यांना संधी मिळाल्यामुळे आपली लोकशाही आणखीन बळकट होईल आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारेल असं तुम्हाला वाटतं का? या प्रश्नाचं उत्तर सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. नमस्कार, मी प्राची आणि माझ्याबरोबर आहे कॅमेरामन मनोज मांडवकर. पिंपरी चिंचवड भागातले आमदार म्हणजे anna bansode. अत्यंत सामान्य घरातला हा कार्यकर्ता आज कॅबिनेट दर्जा असलेल्या विधानसभा उपाध्यक्षपदी निवडला गेला. सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळ तालुक्यातून पिंपरीत पोटाची खळगी भरण्यासाठी एखादी नोकरी मिळते का ते पाहण्यासाठी आलेले anna bansode यांनी शेवटी एक पानाची टपरी टाकली. त्यावर आपला उदरनिर्वाह त्यांनी सुरू केला आणि समाजकारणात सुद्धा ते सक्रिय झाले. आज त्यांच्या याच पानटपरीचं रूपांतर जनसंपर्क कार्यालयात झालंय. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम इमाने इतबारे केलं आणि त्याचं फळ म्हणून त्यांना दोन हजार एकोणीस साली अजितदादांनी पक्षाचा विरोध असून सुद्धा तिकीट मिळवून दिलं. तो किस्सा ऐका आणि मग आपण पुढे बोलू. हा किस्सा तुम्ही ऐकलाच पाहिजे, म्हणजे ajit pawar कसं काम करतात ते समजेल. शिवाय शरद पवारांच्या नावाचा उल्लेख टाळून त्यांनी पक्षाच्या विरोधात जाऊन anna bansode सारख्या सामान्य कार्यकर्त्याला कशी मदत केली हे पण समजेल.
अध्यक्ष महोदय, मी रात्री बाराला निघालो. अण्णाला एक्सप्रेस हायवे संपतो ना तिथं दोन वाजता बोलवलं आणि त्याला म्हणलं हे हा एबी फॉर्म आणि उद्या अकराला पहिला जा आणि एबी फॉर्म भरून राष्ट्रवादीचं तिकीट म्हणून तू भरून टाक. अण्णा म्हणलं असं, अहो ते जाहीर तर शिलवंतला झालं, तुला काय करायचं बाकीचा, तू फॉर्म भर.
फॉर्म भरायला लावला. तो दोन वाजता का अडीच वाजता माझी वाट बघत होता तिथं. मी गुपचूप त्याच्याकडे फॉर्म दिला. जयंतरावला म्हणलं, जयंतराव जरा वेगळं केलंय, फक्त तुमची संमती द्या. काय केलं असेल तर ते आई संमती, पण माझं नाव सांगू नका. बरं नाही म्हणलं सांगत. त्याच्यामध्ये त्या पद्धतीनं अध्यक्ष महोदय त्याला उमेदवारी दिली. ती सुलक्षणा गेली सव्वा अकराला. ते म्हणले राष्ट्रवादीचा फॉर्म आला, तुझा कसा राष्ट्रवादीचा फॉर्म? तिचा फॉर्म नाही, काही नाही. आणि अण्णा त्या निवडणुकीत सतरा हजार मतांनी त्या ठिकाणी निवडून आला.
तर असे आहेत ajit pawar. आज anna bansode विधानसभेचे उपाध्यक्ष झाले. अण्णा पानटपरी चालवायचे, तसेच शिवसेनेचे मंत्री गुलाबराव पाटील सुद्धा पानटपरीवर बसायचे. आमदार अनंत नर हे मुंबईतल्या जोगेश्वरीमध्ये पानटपरी चालवायचे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय किंवा प्रताप सरनाईक काय यांनी तर रिक्षा चालवलेली आहे. इतकंच काय तर मागच्या कार्यकाळात उपाध्यक्ष राहिलेले आणि आताचे मंत्री नरहरी झिरवळ हे तर बांधकाम मजूर होते आणि त्यांनी रोजगार हमी योजनेवर सुद्धा काम केलेलं आहे. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना या नेत्यांना संधी देण्यात आली आणि त्यांनी संधीचं सोनं करून राजकारणात एक एक पायरी ओलांडून उंची गाठली. यामुळेच लोकशाही बळकट होत असते. असो, आपला पुढचा मुद्दा आहे तो विरोधी पक्ष नेतेपदाचा. आता संपूर्ण विरोधकांची संख्या ही पन्नास सुद्धा होत नाही, त्यामुळे सभागृहाच्या नियमांनुसार विरोधी पक्ष नेता पद सुद्धा मिळणार नाही. असं असलं तरी विधानसभा अध्यक्षांना काही विशेष अधिकार असल्यामुळे ते आपल्या अधिकारात विरोधी पक्ष नेता देऊ शकतात. मागच्या लोकसभा निवडणुकीत म्हणजे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत केंद्रात काँग्रेसला सुद्धा विरोधी पक्ष नेतेपदा एवढ्याही जागा मिळाल्या नव्हत्या, पण लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी आपला अधिकार वापरून देशाला विरोधी पक्ष नेता दिला होता आणि काँग्रेसने अधीर रंजन चौधरी यांची त्या पदावर निवड केली होती. अर्थात ही सत्ताधाऱ्यांनी दाखवलेली मेहरबानी होती. मेहरबानी हा शब्द काहींना खटकेल, पण तुम्हीच सांगा, जे जनतेने मिळू दिलं नाही ते केवळ राजकीय संकेत म्हणून मिळालं तर त्याला काय बरं म्हणावं? उबाठा गटाने bhaskar jadhav यांचं नाव विरोधी पक्ष नेतेपदासाठी जाहीर केलंय. आज अधिवेशन संपलं तरी विरोधी पक्ष नेतेपदावर कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाहीये. त्यामुळे हे पावसाळी अधिवेशनात तरी विरोधी पक्ष नेता असेल की नाही अशी शंका काही जण व्यक्त करत आहेत, पण तसं होणार नाहीये. राहुल नार्वेकर हे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या सल्ल्यानुसार राज्याला विरोधी पक्ष नेता देतील. असं झालं नाही तर उबाठा गट, शरद पवारांचा गट आणि काँग्रेस हे जनतेची सहानुभूती मिळवण्यासाठी आणि पाशवी बहुमत या शब्दाचा पुनरुच्चार करत आपल्यावर अन्याय झाल्याची बोंब मारत बसतील. त्यामुळे राहुल नार्वेकर हे विरोधी पक्ष नेत्याची घोषणा करून विरोधकांवर मेहरबानी करणार अशी शक्यता आहे. कदाचित पावसाळी अधिवेशनात bhaskar jadhav हे विरोधी पक्ष नेते असतील. आधीच काँग्रेसचा या पदावर डोळा होता.
पण वासरात लंगडी गाय शहाणी या उक्तीप्रमाणे विरोधकांमध्ये मोठा पक्ष असलेल्या शिवसेनेने या पदावर दावा केलाय. विधान परिषदेत मात्र त्यांना हे पद गमवावं लागणार आहे. तिथे अंबादास दानवे विरोधी पक्ष नेते आहेत. त्यांचा कार्यकाळ हा ऑगस्टमध्ये संपणार आहे. त्यामुळे विधान परिषदेत विरोधी पक्ष नेतेपदावर काँग्रेस दावा ठोकणार हे नक्की. शिवाय काँग्रेसने अजून गटनेता ठरवलेला नाहीये. त्या पदावर नाना पटोले यांचा डोळा आहे. विजय वडेट्टीवार सुद्धा या शर्यतीत आहेत. विरोधकांमध्येच अराजकता माजलेली आहे. संख्या कमी असली तरी लोकशाहीच्या संवर्धनासाठी त्यांची उपस्थिती आवश्यक आहे. म्हणूनच राहुल नार्वेकर हे मेहरबानी करून भास्कर जाधवांना पद देऊ शकतात अशी दाट शक्यता आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? विरोधी पक्ष नेता जाहीर केल्याने राज्याचे प्रश्न सोडवायला किंवा सत्ताधाऱ्यांवर अंकुश बसवायला मदत होईल का? व्यक्त व्हा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.